मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा कारभार घेतल्यानंतर आणि आता निवडणुका तोंडावरती आल्यानंतर अनेक घोषणांचा आणि योजनांचा पाऊस पडताना आपल्याला दिसतोय. सध्या राज्यामध्ये माझी लाडकी बहिण योजना, माझा लाडका भाऊ योजना तसेच शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी वेगवेगळ्या योजना या राबवल्या जात आहेत. यातच मध्यमवर्गीय यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत आपल्याला महागाई आणि या महागाईतून थोडासा दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. मात्र या दिलासा देण्याच्या प्रयत्नामध्ये कोणता कुटुंब हा पात्र आणि अपात्र आहे हेच आपल्याला बघायचं आहे. सध्या लाडकी बहीण योजनेचे पैसे हे 2 महिन्याच्या आतमध्येच आपल्या खात्यावरती येणार आहेत. तर दुसरीकडे लाडका भाऊ योजनेचे फॉर्मसुद्धा भरण्यासाठी जोरदार हालचाली सुरू आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाकांक्षी योजना माझी लाडकी बहीण म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रति महिना 1500 रुपये खात्यावरती येणार आहेत. यातच न राहता आपण दुसरा अर्ज करा अन्नपूर्णा योजना. काय आहे अन्नपूर्णा योजना बघूया. महाराष्ट्र सरकारने राज्यात राहणाऱ्या कुटुंबासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली आहे. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपल्या घरात जर 5 सदस्य असतील तर या कुटुंबाला वर्षाला 3 मोफत सिलेंडर मिळणार आहेत. गरजू कुटुंबांना त्यांच्या कुटुंबाची आर्थिक मदत करता येत नाही, त्यासाठी ही योजना आहे. याचे उद्दिष्ट काय आहेत तर 5 जणांच्या कुटुंबाला दरवर्षी 3 मोफत सिलेंडर मिळतील. ही घोषणा मुख्यतः ऑक्टोबरमध्येच करण्यात आली होती. मात्र याचे फॉर्म आजही सुरू आहेत, जेणेकरून सर्व कुटुंबांना याचा फायदा घेता येईल. वर्षभरामध्ये आपण 3 सिलेंडर मोफत मिळवू शकतो. काही प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. राज्यातील गरीब कुटुंबांना मदत करण्यासाठी सरकारने योजना आणली आहे. या योजनेमुळे गरजूंना आर्थिक मदत होईल व सामाजिक मदत होईल व महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 5 जणांच्या कुटुंबाला हे आर्थिक पाठबळ देणे हा सरकारचा मुख्य हेतू आहे. जेणेकरून 3 सिलेंडर आपल्याला वर्षामध्ये जर मिळाले तर प्रत्येक सिलेंडरची आजची किंमत जवळपास 1000 ते 1100 रुपये आहे. म्हणजे वर्षाकाठी आपल्याला 3 सिलेंडर मिळणार. जर एक सिलेंडर आपल्याला 2 महिने जात असतील तर 6 महिने आपल्याला सिलेंडर हे मोफत मिळतील. हा राज्य सरकारचा हेतू आहे. यासाठी आपल्याला राज्य सरकारच्या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. पात्रताचे जे निकष आहेत ते आपल्याला फॉर्म भरायचे आहेत, जेणेकरून या योजनेचा लाभ आपल्याला घेता येईल. मित्रांनो, हा उपक्रम महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी पावसाळी अधिवेशनात सुरू केला होता. राज्यातील गरीब जनतेला पैशामध्ये थोडीशी बचत होईल, खर्च वाचेल, हा याच्यामागचा उद्देश.